दैनंदिन जीवन जगत असताना आपल्यासोबत अनेक छोट्या मोठ्या घटना घडत असतात. प्रत्येक घटनेचा आपल्या जीवनावर कमी अधिक प्रमाणात प्रभाव पडत असतो. शकूनशास्त्रानुसार आपल्या जीवनात घडणाऱ्या अनेक घटना आपल्याला शुभ अशुभ संकेत देत राहतात. या घटनांवरून आपल्याला अंदाज लावता येतो की आपल्या जीवनात पुढे काय घडणार आहे ते. शकूनशास्त्रानुसार काही पशुपक्ष्यांचे दिसणे, मांजर आडवी जाणे, अचानक शिंक येणे, कोणाचा रडण्याचा आवाज येणे यावरून काही शुभ अशुभ संकेत मिळतात. काही घटनांमुळे आता आपल्या जीवनात काहीतरी वाईट व चुकीचे घडणार आहे याचा अंदाज लावता येतो. म्हणजेच या घटना जीवनात घडणे म्हणजे अपशकुन होणे होय. चला तर जाणून घेऊयात की आपल्या जीवनात कोणकोणत्या गोष्टींद्वारे आपण समजू शकतो की हे अपशकुन आहे आणि आता काहीतरी अशुभ घडणार आहे ते. आपला एखादा सोन्याचा दागिना जर हरवला तर यामुळे आपली धनहानी तर होतेच, त्याबरोबरच आपल्या मान सन्मानातही यामुळे घट होते. जर अचानक आपल्या खांद्यावर कावळा येऊन बसला तर समजून जावे की आपल्या दुर्भाग्याची ही सुरुवात आहे. काहीतरी खूप अशुभ व अप्रिय घटना घडणार आहे. जर आपल्या घरात येऊन मांजरी आपापसात भांडण करत असतील किंवा घरात येऊन मांजर रडत असेल तर हा एक खूपच अशुभ संकेत मानला जातो. या संकेताद्वारे असा इशारा मिळतो की येणाऱ्या काळात खूप मोठी काहीतरी अप्रिय घटना आपल्यासोबत किंवा आपल्या कुटुंबासोबत घडणार आहे. घरात कोळ्याने जाळे बनवणेही एक अशुभ संकेत मानला जातो. यामुळे आपल्या सर्व कार्यांमध्ये अडचणी येऊ लागतात. तसेच घरात वटवाघूळ येणेही खूप अशुभ मानले जाते. त्याबरोबरच घरात अचानकपणे जखमी किंवा मृत झालेला पक्षी येऊन पडणेही खूप अशुभ मानले जाते. यामुळे लवकरच आपण मोठ्या संकटात सापडू शकतो. आपला खिसा, पर्स किंवा पाकिट संपूर्णपणे रिकामे असणे हाही एक खूप अशुभ संकेत मानला जातो. कधीही खिसा, पर्स, पाकिट संपूर्णपणे रिकामा ठेवू नये, नाहीतर आपली धनहानी निश्चित मानली जाते. कारण असे म्हटले जाते की पैसा पैशांकडेच आकर्षित होतो आणि आपले पर्स, पाकिट आणि खिसा रिकामे असेल तर आपल्याकडे पैसा कधीच येणार नाही आणि आपल्याकडे जो पैसा आहे त्याचीही हानी होत राहील.
घरातून बाहेर पडताना, महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर पडताना जर आपल्याला शिंक आली तर हाही एक अपशकून मानला जातो. यामुळे आपले काम पूर्ण होत नाही, त्यात अडचणी येतात. म्हणून महत्त्वाच्या कामानिमित्त घराबाहेर पडताना किंवा आपण दैनंदिन कामासाठीही घराबाहेर पडत असताना शिंक आली तर पुन्हा घरात परतावे आणि एक दोन घोट पाणी पिऊन थोडेसे एक दोन मिनिटे बसावे आणि त्यानंतरच घराबाहेर पडावे, म्हणजे अशुभ परिणाम जाणवत नाही. शास्त्रानुसार झाडूला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून झाडूला कधीही पाय लावू नये. तसेच झाडू नेहमी लपवून ठेवावा. झाडू बाहेरच्या कोणत्या व्यक्तीच्या दृष्टीस पडणेही अशुभ मानले जाते. झाडूला पाय लावणे किंवा झाडू मोकळ्या जागेवर ठेवणे याचा अर्थ आपण आलेल्या लक्ष्मीला परत पाठवीत आहोत, तिचा अनादर करीत आहोत, म्हणून असे अशुभ कार्य करू नये. तसेच घरात संध्याकाळी झाडू मारणेही अशुभ मानले जाते, कारण संध्याकाळची वेळ ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि संध्याकाळी झाडू मारणे म्हणजे देवी लक्ष्मीला परत पाठवणे होय. घरात किचनमध्ये किंवा टेबलवर सुरी चमचे कधीही क्रॉस करून ठेवू नयेत, हे खूपच अशुभ मानले जाते. यामुळे घरातील सदस्यांमध्ये भांडणे आणि वादविवाद होऊ लागतात. त्याशिवाय किचन किंवा टेबलवरून चाकू सुरी खाली पडणेही अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरातील आरशाचे फारच महत्त्व असते. काचेच्या वस्तू किंवा आरसा फुटणेही खूप अशुभ मानले जाते. तसेच तडा गेलेल्या आरशात पाहणेही अशुभ मानले जाते. तसेच एखादे एक वर्षाच्या आतील बालक जर आरशात बघत असेल तर हेही एक अशुभ लक्षण मानले जाते. घरात कधीही फुटलेला आरसा किंवा फुटलेली कोणतीही काचेची वस्तू ठेवू नये. तसे तर दूध तापत असताना आपले लक्ष नसेल आणि दूध उतू गेले तर हे खूपच शुभ मानले जाते, परंतु हातातून दुधाचे भांडे खाली पडणे किंवा दूध खाली जमिनीवर सांडणे हे खूप अशुभ मानले जाते. जमिनीवर दूध सांडणे याचा अर्थ काहीतरी मोठी दुर्घटना घडणार आहे किंवा आपले खूप मोठे नुकसान होणार आहे असा संकेत मिळतो. घरात लोखंडी सामान ठेवणे खूप शुभ असते, यामुळे वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करीत नाहीत. परंतु जर या लोखंडी वस्तूंना गंज लागलेला असेल आणि त्या तशाच आपण घरात ठेवलेल्या असतील तर हाही एक अपशकुनच आहे. यामुळे आपल्या दारिद्र्यात वाढ होते, आपण गरिबीकडे खिचले जातो.
सकाळी उठल्यानंतर लगेचच रिकामी बादली किंवा रिकामे भांडे दिसणे खूप अशुभ मानले जाते. ज्या व्यक्तीला सकाळी उठल्यानंतर रिकामी बादली किंवा इतर रिकामे भांडे दिसतात त्यांच्या प्रत्येक कार्यात अडचणी येत राहतात. म्हणूनच किचनवर एक भांडे भरलेले ठेवावे व बाथरूममध्येही रात्री झोपण्यापूर्वी एक बादली पाण्याने भरून ठेवावी. तर मित्रांनो, हे आहेत काही अशुभ संकेत किंवा अपशकून ज्याद्वारे आपल्याला आपल्यावर येणाऱ्या अडचणी व संकटांचा आधीच अंदाज लावता येतो व त्यावर काही उपायही करता येतात. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.